पूर्वी होते, मध्ये थोडे दिवस तुमच्या लोकल राजकारणामुळे ते गेले होते, बाकी काय नाही. भीमाशंकर जमादारजी, आमच्या इंदुमतीताई आलगोंडाजी, खरं म्हणजे मी आत्ता या विभागामध्ये एक सभा करून निघालो होतो, पण म्हेत्रे साहेबांची सभा आहे म्हटल्यानंतर मी इथंच जेवण केलं, कारण त्यांनाही त्रास होऊ नये म्हणून, नाहीतर नेहमी ते जेव जेवण घालतात, त्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही बाहेर हॉटेलमध्ये जेवलो आणि इथं आलो. मला साडेपाचला सोलापूरला एक सभा आहे म्हणून मी पहिल्यांदाच बोलायला उभा राहिलो. सकाळी काडादी साहेबांच्या साखर कारखान्यामध्ये सभा होती. मीही तिथला सदस्य आहे साखर कारखान्याचा, कारण तुम्हाला माहिती आहे माझी शेती टाकळीला इथं आहे. मी सु सु ऊस पिकवतो, त्यामुळं त्यांचा मी सदस्य आहे. तिथं सकाळी मी एक वाजेपर्यंत तिथं होतो आणि आत्ता मी मला वाटलं नव्हतं की काडादी साहेब इथे असतील म्हणून, पण तेही इथं आले. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो की प्रणितीच्या सभेकरता म्हणून आपण एवढे कष्ट घेता. खरं म्हणजे काडादी फॅमिली कधी प्रचाराकरता म्हणून बाहेर पडलेली नव्हती, पण ही पहिली वेळ आहे की संपूर्ण मतदारसंघामध्ये ते फिरतायत. मी त्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. आणि ते फिरतायत, प्रेमाने फिरतायत, पण त्यांच्याबरोबरचे जे सहकारी आहेत त्यांना जो त्रास बीजेपीच्या लोकांनी दिलेला आहे त्याचं उत्तर आणण्याकरता म्हणून ते फिरतात. का साखर कारखान्याची चिमणी कारण नसताना पाडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आणि आम्हा सगळ्या शेतकऱ्यांची जी अडवणूक केली ते भविष्यामध्ये होऊ नये अशा प्रकारचा संदेश देण्याकरता ते सरकार फिरत आहे. मित्र हो, ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. ती महत्त्वाची याच्याकरता आहे की आपण लोक लोकशाहीवर विश्वास ठेवणारे आहोत की हुकुमशाहीवर विश्वास ठेवणारे आहोत. आपला हा सगळा मतदारसंघ पाहिला तर सर्व धर्म समभावाचा हा मतदारसंघ आहे. इथं जातीचं धर्माचं असं राजकारण होत नाही कधी.
मालकाच फोटो घ्या.
तुम्हाला माहिती आहे, मी दलित असताना देखील तुम्ही मला जनरल सीटवर निवडून दिलेलं होतं आणि मी मुख्यमंत्री झालो. त्याच्यानंतर मी या देशाचा होम मिनिस्टर झालो, लोकसभेचा नेताही झालो. याचं प्रतिनिधित्व करण्याचं काम हे तुमच्या मला तुमच्यामुळं मला मिळालं पार्लमेंटमध्ये. असा हा माझा मतदारसंघ की जो कधी जात नाही, धर्म नाही अशा प्रकारचा विचार या ठिकाणी आहे. पण भारतीय पार जनता पार्टीचे लोक हे जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर मतं मागण्याचं काम करतात आणि म्हणून त्यांना हात दाखवला पाहिजे आता, तरच आपण त्या जातीवादी शक्तीपासून नुसता हात दाखवला पाहिजे म्हटल्यानंतर ते प्रणितीच्या रूपाने तोही हात दाखवला पाहिजे. प्रणितीचं चिन्ह काय आहे माहिती आहे आपल्याला? काय एवढं जर तुमच्या लक्षात असलं तर आणखी काय पाहिजे मला? आपलं जे नुकसान झालं दहा वर्षामध्ये, दोन खासदार आपण निवडून दिले आणि जो मतदारसंघ एवढ्या मोठ्या प्रमाणे मला निवडून द्यायचा आणि भारताच्या राजकारणामध्ये एक वेगळं काम करू करून द्यायचा, त्या मतदारसंघाने इथं दोन वेळेस बीजेपीला निवडून दिलं. अर्थात मलाही तुम्ही निवडून दिलं, जनरल सीटवर निवडून दिलं आणि त्यामुळे अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे, मी भाषणाला उभा राहिलो की देखिए शिंदे जी जो खड़े हैं वो दलित है लेकिन जनरल सीट पे चुन के आते हैं,
शाबास, क्या बात.
लेकिन वो क्रेडिट मुझे नहीं मिलता है, वो क्रेडिट आप मतदाता को मिलता है, इसलिए अटल बिहारी वाजपेयी वो कहते थे. बट ये लोग भूल गए अटल बिहारी वाजपेयी का कहना.
ते जातीच्या धर्माच्या नावावर आता मतं मागण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून मागच्या वेळेस आपण फसलो गेलो दोन्ही वेळेस. दहा वर्ष आपलं कुठलंही काम झालं नाही आणि नुसतं त्यांची भाषणं ऐकत राहिलो की हम ये करेंगे वो करेंगे, पण आपण यो करेंगे वो करेंगे केलं नाही. आपण एन टी पी सी आणली नाही तर दक्षिण सोलापूरला, आपण पॉवर ग्रीड आणलं नाही तर दक्षिण सोलापूरला, रस्ते आणले ना दक्षिण सोलापूरला, टाकळीला बी एस एफचं सेंटर मी आणलं, एक हजार शिपाई तिथं काम करत असतील असं अशा प्रकारचं सेंटर. पण मी तिथे फाउंडेशन केलं, इमारत बांधली, पण आज ते सेंटर चालू नाही. अशा प्रकारे हे लोक जातीवादी भूमिका घेतात आणि म्हणून आपल्याला उद्या हा धडा त्यांना शिकवला पाहिजे की भारताच्या या पार्लमेंटमध्ये आपण सर्वधर्म समभावाच्या प्रतिनिधी म्हणून प्रणिती शिंदे त्या ठिकाणी जातील आणि आपलं लोकप्रतिनिधी करतील. त्यांना तुम्हा सगळ्यांना एकच मार्ग आहे हा की आपण सदृढ अशा प्रकारची लोकशाही भूमिका या ठिकाणी घेण्याकरता म्हणून आपण प्रणितीताईला निवडून द्यावं अशा प्रकारची मी इच्छा व्यक्त करतो आणि माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.